Asgaon ग्रामपंचायत सातारा जिल्ह्यातील, सातारा तालुक्यातली, सातारा जिल्ह्यामधली ठिकाणी आपण पाचवी वायू गुणवत्ता तपासणी करत आहोत. आतापर्यंत आपण ज्या तपासणी केल्या त्यावरून असं लक्षात आलं की इथलं हवामान अतिशय छान आहे. कुठल्याही प्रकारचा धुरळा किंवा हे जास्त प्रमाणात नाही आहे. जेवढ्या गाड्या जातात किंवा होतात तेवढ्या तात्पुरता धुरळा येतो आणि नंतर तो बसलेला असतो. कंटिन्युअस आपण 8 तासाचं परीक्षण केलं तेव्हा लक्षात आलं की फार काही त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे, सल्फर डायऑक्साईड नाही आहे किंवा नायट्रोजन ऑक्साईड पण दिसत नाही आहेत. याचा अर्थ आजूबाजूला कुठल्याही प्रकारचं प्रदूषित घटक घेतले जात नाही आहेत. तिथं जाळणं किंवा कचरा जाळणं वगैरे असेही काही दिसत नाही आहेत. सिग्निफिकंट काही प्रदूषण इथं नाही आहे. दुसरं, दिवाळीच्या आधी आम्ही जेव्हा ते केलं आणि दिवाळीनंतर केलं तर त्यामध्ये सुद्धा आधीच्या हवामानामध्ये आणि नंतरच्या दिवाळीनंतरच्या हवामानामध्ये सुद्धा काही फरक दिसला नाही. याचा अर्थ या ठिकाणी फटाक्याचं सुद्धा जादा काही हे झालेलं दिसत नाही दिवाळीच्यामध्ये आणि त्यामुळं हवेमधली जी गुणवत्ता होती ती आई तशीच राहिली आहे.